कराड तालुक्यातील तासवडे वराडे येथे सोमवारी 20 रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसला. या पावसानं तासवडेतील अनेक घरांचे नुकसान झाले आहे. तसेच मोठ्या प्रमाणावर झाडे उन्मळून पडले असून वीज वाहक तारांचे खांब तुटले असून वीज वाहक तारा तुटल्या आहेत. तासवडेतील बेघर वस्तीतील सुमारे 15 घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. तर एका घरात अडकून पडलेल्या तिघांना तेथील ग्रामस्थांनी सुखरूप बाहेर काढले. वराडे येथे वादळी वाऱ्याने अनेक घरांवरील पत्रे उडून गेल्याची घटना घडली असून पिके व झाडांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सुमारे अर्धा तास सोसाट्याचा वारा वाहत होता. यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान सायंकाळी 7 वाजताही वराडे, तासवडे व उमरज येथे मुसळधार पावसाने झोडपून काढले. तासवडे बेघर वस्तीतील महादेव जगन्नाथ वायदंडे तसेच तेजस शिद्रुक, सविता चंद्रकांत शिंदे, संतोष वाघमारे, हनुमंत कुलकर्णी, महादेव ढोकळे, बाबुराव कुलकर्णी, अमर मोहिते, नसीम खान, तानाजी इंगळे, शांताराम कुलकर्णी, शंकर सुतार यांच्या घरांचे पत्रे व छत उडाल्याने संसारोपयोगी साहित्यांचे नुकसान झाले आहे. तसेच तासवडे गावातील विजय जिजाबा जाधव, राजाराम जाधव, उमेश जाधव, भानुदास खरात यांचे छप्परवर घरावरील पत्रे उडून गेल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. वराडे येथे अनेक घरे व जनावरांच्या शेडवरील पत्रे उडून गेल्याने नुकसान झाले आहे. तसेच ऊस पीक व झाडांचे मोठ्या प्रमाणावर वादळी वाऱ्याने नुकसान झाले आहे. तासवडेतील माजी सरपंच राजेंद्र जाधव तसेच अमित जाधव यांनी घटनेनंतर बेघर वस्तीत मदत कार्य केले. सायंकाळी उशिरापर्यंत महसूल विभागाकडून नुकसानीचा पंचनामा करण्याचे काम सुरू होते.
आज दुपारी 2च्या दरम्यान तासवडे ग्रामपंचायत हद्दीतील तासवडे टोलनाका परिसरात असणाऱ्या बेघर वसाहतीमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचं या ठिकाणी आगमन झाल्याने त्या वादळी वाऱ्यामुळं या ठिकाणी सुमारे 8 ते 9 कुटुंबियांचं लाखो रुपयांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपण नुकतंच या ठिकाणी पाहणी केली असता आपल्या निदर्शनास दिसून आलं की बऱ्याचशा घरावरचे पत्रे या ठिकाणी निघून गेलेले आहेत, इलेक्ट्रिकचे डाम त्या ठिकाणी पडलेले आहेत आणि संसार उपयोगी जे काही साहित्य आहे त्या संपूर्ण साहित्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. लोकांचं अक्षरशः अन्नधान्यांची नासाडी झालेली आहे, संपूर्ण अन्नधान्य पावसात भिजलेलं आहे आणि या घटनेमुळं इथली जी कुटुंब आहेत ती सगळ्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी वाऱ्यावर या ठिकाणी गेलेले आहेत. महसूल प्रशासन असेल, शासनानं असेल, या कुटुंबियाच्यावर या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी सुद्धा आज जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती गेल्या 5 वर्षापूर्वी सुद्धा या ठिकाणी दिसून आलेली होती आणि त्यावेळी सुद्धा अशाच पद्धतीने वादळी वाऱ्यासह पावसामुळं या कुटुंबियाचे सर्व पत्रे या ठिकाणी उडून गेलेले होते. त्यावेळी शासनाने 1 रुपयाची सुद्धा मदत या कुटुंबांना दिलेली नव्हती आणि आज सुद्धा तीच परिस्थिती या कुटुंबावर आलेली आहे. शासनाने या ठिकाणी या कुटुंबाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा.